माथेरान नागरी पतसंस्थेच्या वतीनं संस्थेच्या सर्व संचालक कार्यकारी मंडळाचा सोलापूर येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. एकोणतीस जानेवारी आणि तीस जानेवारी अशा या दोन दिवसीय अभ्यास दौऱ्यात सोलापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नामांकित अशा तुळजाई नागरी पतसंस्था तसंच ज्ञानदीप संस्थेला भेट देत त्यांच्या कामाची पाहणी केली. तसंच दोन सहकारी संस्थांच्या संस्थापक आणि कार्यकारी मंडळांसोबत सहकाराविषयी चर्चा केली. तुळजाई नागरी सहकारी पतसंस्थेचा आर्थिक आलेख हा उंच झेप घेणारा असून सध्याच्या परिस्थितीत ठेवी आणि सोने तारण यामध्ये केलेली वाढ उल्लेखनीय आहे.
माथेरानसारखी एक पंजोबा असल्या म्हणजे पंजोबाच्या वयातली संस्था आमच्या संस्थेला भेट दिली, त्याचा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिमान वाटतोय की सहकार क्षेत्रातल्या पंजोबाने आम्हाला भेट भेट दिली, त्यांचेच आम्हाला आशीर्वाद लागले असं एक पुण्य वाटतंय.
आणि स्वातंत्र्यपूर्व काळातली संस्था असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण स्वातंत्र्यपूर्व काळातली पतसंस्था ही ऐकण्यातच होती, बघायला भेटली. मी आज माझा राजयोग समजतो की संस्थेचे मला बाबा भेट झाली आणि आमच्या संस्थेचा आदर्श घेऊन तुमच्या संस्थेचं विचारांचे मंथन करून नक्कीच आपण सहकारामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. आणि तुमच्या एक शाखा आहे तर भरपूर शाखा व्हाव्यात तुमच्या, आणि तुमची गुणा गुणात्मक परत चांगली आर्थिक परिस्थिती चांगली सुदृढ होऊन तुमचं पण चांगलं भरभराट व्हावी आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
दौरा काढण्याचा उद्देश तोच आहे की विविध भागातल्या विविध प्रांतातल्या ज्या पद्धतीने सहकारी संस्था चालतात आणि ज्या नावारूपाला आलेल्या आहेत अशांच्या माध्यमातून आपण भेट देऊन त्यांच्याकडनं आपल्या संस्थेला ज्या काही उपयुक्त गोष्टी असतील ते करण्याचा निश्चित प्रयत्न करू. आज आम्ही या ठिकाणी आल्यानंतर या संस्थेची पाहणी केल्यावर किंवा संस्थेचे जे सर्व संचालक, चेअरमन आणि जे संस्थापक जगदाळे साहेब आणि त्यांचे सचिव ढवळे साहेब आणि चेअरमन देशमाने साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला छानपैकी स्वागत केलं. त्याचप्रमाणे यांची जी संस्था ज्या परिस्थितीतून सुरुवात सुरुवात केली, आज त्यांच्याकडे जवळजवळ सत्तावीस कोटी रुपयाच्या ठेवी आहेत आणि सतरा कोटीचं कर्ज आहे. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या निधीमधून सेवक कल्याण निधी एक नवीन निर्माण केला आहे, तो आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. राखीव निधी केलेला आहे किंवा बाकी इतर सभासद कल्याण निधी केलेला आहे आणि त्यांची स्वतःची अशी ही इमारत आहे. आणि अशा पद्धतीने सहकार क्षेत्रात काम करत असताना निस्वार्थ भाव घेऊन त्यांचं सर्व संचालक मंडळ, संस्थापक आणि बाकी इतर मंडळी त्यांच्याकडं जे कर्जाचं क्लासिफिकेशन जे केलं जातं आहे तशा पद्धतीने आपल्याकडे पण आपण करू शकतो. निश्चितपणे आपण जेव्हा बाहेर पडतो आणि बाहेरच्या ठिकाणची परिस्थिती बघतो, आपली परिस्थिती आणि त्यांच्या परिस्थितीमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला करणं शक्य असेल ते निश्चितपणे आम्ही करू आणि या संस्थेला अशीच भरभराट होत जाऊ असे आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या संचालक मंडळाच्या वतीने, आमच्या गाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना मी माथेरानला यायचं निमंत्रण देतो.
या अभ्यास दौऱ्यावेळी माथेरान नागरी पतसंस्थेचे सभापती अजय सावंत, सचिव योगेश जाधव, संचालक गजानन अबनावे, कुलदीप जाधव, नासिर शारवान, नितीन शेळके, गिरीश पवार, अनिल गायकवाड, विजय सावंत, रामचंद्र ढेबे, चंद्रकांत काळे, संतोष शिंदे, देवानंद कदम हे उपस्थित होते.